jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर श्रीगोंदे कर्जत परिसरात मल्टी मॉडल लॉजिस्टिक हब स्थापन करून पश्चिम महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला नवे बळ देण्याची आग्रही मागणी खासदार निलेश लंके यांनी मंगळवारी केंद्रीय नौवहन, बंदर व जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्याकडे केली. खासदार लंके यांनी मंत्री सो सोनोवाल यांना या मागणीचे निवेदनही सादर केले. रांधे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या नुकतंच पार पडलेल्या पदाधिकारी निवडणुकीत अध्यक्षपदी अमोल नारायण आवारी यांची तर उपाध्यक्षपदी जयश्री अनिल आवारी तर उपाध्यक्षपदी जयश्री अनिल आवारी यांची एकमताने निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी अमोल आवारी यांना नऊ मते मिळाली असून दोन वर्षांपूर्वी झालेल्या संचालक मंडळ निवडणुकीत गावातील प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली सर्व संचालक विजयी झाले होते. मात्र राजकीय उलथापालथीनंतर काही संचालकांनी वेगळा गट तयार करत नवीन नेतृत्वाला पाठिंबा दिला. परिणामी या निवडीत तरुण नेतृत्वाला संधी मिळाली असून रांधे गावच्या सहकार चळवळीत नवचैतन्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. भर दुपारी दुचाकी चोरी केल्याची घटना काल बुधवारी अठ्ठावीस मे रोजी नगर पुणे महामार्गावर असलेल्या मातोश्री मंगल कार्यालय परिसरात घडली. यामुळे सुपा शहरातील कुठल्याही भागात दुचाकी पार्किंग करताना शंभर वेळा विचार करण्याची वेळ नागरिकांवर नागरिकांवर ओढवली आहे. पळवे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष संभाजी माणिक इरकर विवाह सोहळ्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांची होंडा शाईन गाडी अज्ञात व्यक्तीने चोरी केली. सदर व्यक्तीचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आले आहे. मात्र अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. सुपा पोलिसांनी या भुरट्या चोराचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील निळवंडे धरणाच्या पाण्यामुळे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निळवंडे धरणाचे पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन पूर्ण केले. या पाण्यामुळे गणेश परिसरातील पाझर तलाव भरले असून शेतकऱ्यांना आता ऊस लागवडीसाठी प्रोत्साहन मिळत आहे. विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खडकेवाके येथील पाझर तलावाच्या जलपूजन प्रसंगी शेतकऱ्यांना ऊस लागवडीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. jilhyachi khabarbatमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोनिया गांधी तंत्रनिकेतन महाविद्यालयातील मेकॅनिकल शाखेच्या विद्यार्थ्यांनी तीन वर्षाच्या प्रकल्पासाठी इलेक्ट्रिकल कार बनवण्याचे आव्हान स्वीकारले. हा प्रकल्प त्यांच्यासाठी केवळ शैक्षणिक गरज नव्हती, तर त्यांच्या तांत्रिक कौशल्याला आणि सृजनशीलतेला खुल्या व्यासपीठावर आणण्याची संधी होती. विद्यार्थ्यांनी कारच्या डिझाईनपासून ते वेल्डिंग, वायरिंग, बॅटरी व्यवस्थापन आणि अंतिम आणि अंतिम चाचणीपर्यंत अत्यंत बारकाईने आणि नियोजनबद्धरित्या हाताळलाय. या प्रक्रियेत त्यांनी तांत्रिक अडचणीवर मात करत आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. यापूर्वी कधीही झाली नव्हती अशी नैसर्गिक आपत्ती पावसाने निर्माण केली आहे. झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे अधिकचे मनुष्यबळ उपलब्ध करून तातडीने करावेत. शासनाच्या स्थायी आदेशाप्रमाणे आपत्तीग्रस्तांना मदत मिळेलच, परंतु विशेष बाब म्हणूनही मदत व पुनर्वसन विभागाकडे मदतीचे प्रस्ताव सादर मदतीचे प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. या संकटाप्रसंगी सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्याची ग्वाही भेटीदरम्यान दिली. श्रीगोंदा तालुक्यातील खतरवाडी येथील हंगा नदीवर ग्रामस्थांनी स्वतःच्या प्रयत्नांनी बांधलेले दगड मातीचे पूल मे महिन्यातील अवकाळी पावसाने वाहून गेल्याने परिसरातील अनेक गावांचा आणि वस्त्यांचा संपर्क तुटला. यामुळे स्थानिक नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. सिमेंटचा भक्कम पूल नसल्याने पावसाळ्यात नदी ओलांडणे जीवघेणे ठरते. प्रशासनाने लोकप्रतिनिधींकडे वारंवार मागणी करूनही कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्याने संतप्त नागरिकांनी आता जिल्हाधिकाऱ्यांकडे हेलिकॉप्टर पुरवण्याची मागणी केली आहे. खासदार निलेश लंके यांनी सांगितले की कर्जमाफीच्या घोषणांमुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्जफेड थांबवली होती, त्यामुळे त्यांना नव्याने कर्ज मिळण्यास अडचणी येत आहेत. अशा परिस्थितीत सरकारने बँकांना तातडीने शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्याचे निर्देश द्यावेत, अशी त्यांनी मागणी केली. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.